नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत आता अर्जुन सायलीच्या सुखी संसाराला सुरुवात झाली आहे. तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री होणार आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व्हिडिओच्या शेवटपर्यंत. महाशिवरात्री विशेष भाग सत्तावीस फेब्रुवारी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटाला प्रसारित केला जाणार आहे. या भागात सायलीच्या समोर अथर्व विचारे येणार आहे. त्याला पाहताच सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण साक्षीने अथर्व विचारेचा मृत्यू झाल्याचं कोर्टात सांगितलेलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र अथर्व विचारे जिवंत असतो. याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. अथर्व विचारे म्हणून मालिकेत अभिनेता अनिरुद्ध जोशी एंट्री घेणार आहे. यापूर्वी तो स्पृहा जोशीच्या सुख कळले या मालिकेत झळकला होता. तर लोकप्रिय मालिका जय मल्हारमध्ये अनिरुद्धने नारद ऋषींची भूमिका साकारली होती. आता अभिनेता महाशिवरात्रीच्या विशेष भागात ठरलं तर मग मालिकेत एंट्री घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही महाशिवरात्री विशेष भाग पाहण्यासाठी उत्सुक आहात का आणि आपण ठरलं तर मग मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.